घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये फायनली सौमित्रने आता डी एन ए रिपोर्ट खोटे आल्यानंतर ज्या वेळेला आशा सोडलेली असते त्यावेळेला प्रत्यक्षात नानांना समोर पाहताच सौमित्रला अश्रू अनावर होतात. एकाच वेळेला कितीतरी आनंद मनात दाटून येतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाना जिवंत, दुसरे म्हणजे D N A report positive आलेले असताना सुद्धा ऋषिकेशला फाशी होण्याची शक्यता निर्माण होते आणि त्यातच नाना परत. हे सगळं सगळं आता घडतं आणि मुळातच नानांना शोधण्यासाठी प्रयत्न न करता आऊट हाऊसमध्ये अचानकपणे पाडव्याला असं काही काम निघतं की ज्याच्यामुळे नाना सापडतात. आणि हे सगळं सत्य आता कसं घडलं, काय घडलं, नाना परत आल्यावरती ऐश्वर्या आणि सयाजी यांची कशी तनतनली ते पाहूया. सुमित्राने जानकीकडून वचन घेतलेलं असतं, काहीही झालं तरी नानासाहेबांना तू या घरात परत आण. जोपर्यंत नानासाहेब या घरात परत येत नाहीयेत ना तोपर्यंत मला चैन पडणार नाहीये. काहीही झालं तरी नानासाहेब या घरात परत आले पाहिजेत आणि ऋषिकेशसुद्धा. जानकी प्रयत्न तर करत असते पण तिच्या प्रयत्नांना यश येत नसतं. जानकी सांगते, आई काळजी करू नका, या पाडव्यापर्यंत काहीही करू आणि आपण आता देवी आईकडे साकडं घालूया, पाडव्यापर्यंत आपल्याला काहीतरी संकेत दे म्हणून. इकडे आता सौमित्र आणि अवंतिका यांचा भरोसा असतो तो फक्त आणि फक्त डी एन ए टेस्टवरती. जोपर्यंत डी एन ए टेस्ट आता पॉझिटिव्ह येत आहेत तोपर्यंत जर पॉझिटिव्ह आली तर ऋषिकेश दादाची फाशी पक्की. D N A test negative येणं हेच या सगळ्यामध्ये आता महत्त्वाचं कारण असतं आणि D N A test negative येईपर्यंत थांबणं गरजेचं असतं. हे बोलणं आता ऐश्वर्या ऐकते आणि ती आता विचार करते, डी एन ए टेस्ट काय मी दाखवते, डी एन ए टेस्ट कशी पॉझिटिव्ह येते, डी एन ए टेस्ट काय करते ते, असं म्हणत ती D N A test manage करण्यासाठी आता प्रयत्न करत असते. त्याच वेळेला इकडे डी एन ए टेस्टसाठी ज्या डॉक्टरांकडे रिपोर्ट येतात ते डॉक्टर आता ते डी एन ए टेस्ट करतात. ॲक्च्युली त्याची D N A test match होणारच नसते, कारण ते नानासाहेब रणदिवे नसतातच. जर ते नानासाहेब रणदिवे नाही आहेत तर ती D N A test match होण्याचा काडी मात्र लांब लांबपर्यंत काही संबंध येत नसतो. पण पण आता ते आपल्याला मॅनेजच करायचं आहे म्हटल्यावरती ऐश्वर्या त्या डॉक्टरांना गाठते. डॉक्टरांना गाठल्यावरती इकडे आता ती डॉक्टरांना सांगायला लागते, काहीही झालं, कितीही पैसे घ्या, पण ही D N A test positive आली पाहिजे. ती जी व्यक्ती कोणी आहे ना ती कोणीही असेल, पण हे रिपोर्ट पॉझिटिव्ह आणा, नाहीतर नाहीतर या गावातून तुमचं चंबू गबाळं तुम्हाला आवरायला लागेल, असं म्हणत ती आता धमकी द्यायला लागते. तिच्या ह्या धमकीने घाबरून आता डॉक्टर काही करणार, पण तोपर्यंत डी एन ए टेस्ट करण्यासाठी ऋषिकेशला सुद्धा सोडलं जातं. म्हणजे ऋषिकेश, इकडे सौमित्र, सारंग आणि शर्वरी या चौघांचे सुद्धा डी एन ए टेस्टचे रिपोर्ट केले जाणार असतात. कारण कुठेही आता हे घराला चान्स नको म्हणून सौमित्रने तशी मागणी केलेली असते. मग ऋषिकेशला तिकडून बेल बेल म्हणण्यापेक्षा त्याला आता काही कामानिमित्त जे इथून जेलमधून सोडून हॉस्पिटलमध्ये आणलं जातं.
त्यावरती आता डॉक्टर सांगतात, तुमच्या सगळ्यांचे मी सॅम्पल घेतो आणि त्या सगळ्यांचे सॅम्पलसोबत टेस्ट करतो. कोणतीही रिस्क घ्यायची नसल्यामुळे आता चारही मुलांचे D N A sample check करण्याची मागणी कोर्टात झालेली असते. मग ऋषिकेश, सौमित्र आणि आता सारंग आणि शर्वरी चौघही येतात. डॉक्टर सांगतात, एक एक करून तुमचे सगळे आता D N A sample मी कलेक्ट करतो आणि त्या मृत माणसाच्या सोबत लावून धरतो. जर ते मॅच झाले तर आम्ही कोर्टात सादर करू, नाही झाले तरी करू. असं म्हटल्यावरती एक एक करत प्रत्येकाला डी एन ए टेस्टसाठी आत नेलं जातं. जेव्हा प्रत्येकाला डी एन ए टेस्टसाठी आत नेलं जातं त्यावेळेला आता इकडे ऐश्वर्या लपून बसते आणि ती विचार करायला लागते, काहीही झालं तरी मला हे सगळं मॅच होऊ द्यायचं नाही आहे. तोपर्यंत जानकीचं लक्ष जातं, ऐश्वर्या इथे का उभी आहे? आणि सगळेजण प्रार्थना करायला लागतात, काहीही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर ही D N A test negative येऊ दे. आणि ती येणारच असते याची जानकीला पूर्णपणे खात्री असते. शर्वरीने या सगळ्यामध्ये खूप गोंधळ घातलेला असतो म्हणून विक्रांत आलेला असतो शर्वरीला सांभाळायला आणि तिला पटवून द्यायला की ते नानासाहेब नाही आहेत, तू ऐश्वर्याच्या नादी लागू नकोस. आणि तोपर्यंत आता इकडे तो तिला सांगत असतो, ते नानासाहेब नाही आहेत, तू बिलकुल काळजी करू नकोस, मला खात्री आहे जर जानकी वहिनी सांगत आहे ते नानासाहेब नाही आहेत ते नाही आहेत. शर्वरी म्हणते, तू आल्यामुळे मला कुठेतरी विश्वास वाटायला लागलेला आहे की खरंच आपले नाना जिवंत आहेत. इकडे आता ऐश्वर्या विचार करत असते, नाही, या सगळ्यांचा विश्वासाला मला आता बगल द्यायला पाहिजे. शर्वरीताई सुद्धा माझ्या बाजूने होत्या, त्यासुद्धा पलटल्यात, त्या पलटल्यात तर पलटल्यात, पण या सगळ्यामध्ये आता सारंग पलटायला नको. तोपर्यंत मग आता एकेकाचे सॅम्पल जेव्हा टेस्ट केले जातात, ऐश्वर्या त्या डॉक्टरांच्या केबिनच्या इथे उभी राहते. डॉक्टरांच्या केबिनच्या इथे उभी राहून ती त्यांना धमकी देत असते, जर का हे D N A test negative आले तर तुमची गाठ माझ्याशी आहे. बराच वेळ सगळ्यांना थांबवून ठेवल्यावरती डॉक्टर थोड्या वेळात रिपोर्ट घेऊन जातात. रिपोर्ट निगेटिव्ह आहेत म्हणजे असतात, पण ते पॉझिटिव्ह सांगतात. त्यावरती सौमित्र चिडतो आणि हे शक्यच नाही आहे रिपोर्ट पॉझिटिव्ह असणं. डॉक्टर म्हणतात, तुम्ही डॉक्टर आहात की मी डॉक्टर आहे, मला माझं काम करू द्या, तुम्ही या सगळ्यामध्ये उगाचच आम्हाला अडकवू नका. रिपोर्ट पॉझिटिव्ह आले, ते नानासाहेब आहेत आणि एका दोघांचे रिपोर्ट चुकीचे येतील, चौघांचे रिपोर्ट कसे चुकीचे येतील? तुम्ही या सगळ्यामध्ये आता आमच्या कामामध्ये अडकाठी आणू नका, तुमचे चौघांचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेले आहेत. असं म्हटल्यावरती आता मात्र ऋषिकेशला, सौमित्राला धक्का बसतो आणि ऐश्वर्या खुश. आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, वहिनी एक शेवटची आशा होती, ती आशासुद्धा सं आता आपल्याला ऋषिकेश दादाला वाचवण्यासाठी काहीच करता येणार नाहीये. म्हणजे या सगळ्यामध्ये ऋषिकेश दादाला काहीही शिक्षा होऊ शकते. जानकी म्हणते, नाही, मला देवावरती भरोसा आहे, देव या सगळ्यामध्ये आपल्या पाठीशी उभा आहे आणि आपल्याला या सगळ्यामध्ये नक्कीच बळ देईल. असं म्हणत मग मात्र जानकी आता इकडे देवाचा धावा करते आणि ती सांगायला लागते, आज काहीही झालं ना तरीसुद्धा आपण आपल्या इथे गुढीपाडव्याचा सण चांगल्या प्रकारे साजरा करायचा आहे. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या फोन करून सयाजीरावांना सांगत असते, डॅडा रिपोर्ट तर मॅनेज करण्यात मी यशस्वी ठरलेली आहे, पण मला अजूनही भीती वाटते की उलटंसुलटं काही होणार नाही आहे ना? यावरती सयाजीराव म्हणतात, बिलकुल काळजी करू नकोस. आता ना एकदा ते रिपोर्ट आलेत ना पॉझिटिव्ह, संपलं. कोर्टात इकडे त्याला शिक्षा होईल, तिकडे नाम्याला आपण ताबडतोब खतम करून टाकायचं आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, पण त्या नाम्याला तुम्ही इतके दिवस जिवंत ठेवण्याचं कारण तरी काय? यावरती सयाजीराव म्हणतात, तुला कळत नाही आहे, त्या नाम्याला जिवंत ठेवण्याचं कारण म्हणजे त्याच्याकडून आपल्याला सह्या घ्यायच्या आहेत. जे खोटे पेपर तू तयार केलेले आहेस ना, ते खोट्याचं खरं करण्यासाठी या पेपरवरती आपल्याला सह्या लागणार आहेत आणि त्या सह्यांसाठी त्याला मी जिवंत ठेवलाय. ऐश्वर्या म्हणते, मग लवकरात लवकर सह्या घ्या आणि त्याला या सगळ्यामध्ये आता संपवून टाका. यावरती सयाजीराव म्हणतात, पाडव्याचा मुहूर्त काढलाय, पाडव्याच्या मुहूर्ताला त्याची सही झाली त्याची सही झाली की त्याचा असा काही खात्मा करून टाकेन ना की तुला या सगळ्यामध्ये कळणार पण नाही. असं म्हणत आता मात्र तो ऐश्वर्याला सांगतो आणि सह्या घेण्यासाठी माणसांना पाठ. इकडे पोलीस ऋषिकेशला सांगायला लागतात, हे बघा तुमचे रिपोर्ट नानांचे पॉझिटिव्ह आले, त्यामुळे तुमचा खेळ संपलाय. तुम्हाला या सगळ्यामध्ये आता पोलीस स्टेशनला फाशी किंवा जन्मठेप. ऋषिकेश सांगतो, मला जन्मठेपेपेक्षा माझे नाना जिवंत आहेत हे मला माहिती आहे, पण आता पोलिसांकडे काहीही दुसरा पुरावा. पण त्याच वेळेला जानकीचा विश्वास जिंकतो. जानकी या सगळ्यामध्ये आऊट हाऊसमध्ये सौमित्रला घेऊन आलेली असते आणि सौमित्रला घेऊन ज्या वेळेला आऊट हाऊसमध्ये येते त्यावेळेला नानांना पाहताच सौमित्रला खूप आनंद. नाना, नाना तुम्ही जिवंत आहात, नाना तुम्ही जिवंत आहात. तिकडे ऋषिकेश दादाची अवस्था खूप वाईट झाली. आज वहिनी म्हटली की आपल्या आऊट हाऊसमध्ये पाडव्यासाठी गुढी उभारूया म्हणून आम्ही इथे आलो होतो. नाना वहिनीचा विश्वास जिंकलाय. यावरती नाना म्हणतात, तुम्ही आलात बरं झालं, माझा ऋषी कसा आहे? यावरती आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, पहिले इथून बाहेर पडा, इथे जर का तुम्ही राहिलात तर तुमच्या जीवाला धोका. मग नानांना घेऊन आता घरी यायला जातं. घरी आल्यावरती नाना आता सगळ्यांच्या समोर उभे राहतात. जानकी सांगायला लागते, नाना या सगळ्यामध्ये ऋषिकेशला तुमच्या खुनाच्या आरोपाखाली जेलमध्ये टाकले. हे सगळं कारस्थान सयाजीराव आणि ऐश्वर्याने केले. डी एन ए रिपोर्टसुद्धा बदललेत आणि लवकरात लवकर आपल्याला पोलीस स्टेशनला जाऊन ऋषिकेशना सोडवायला पाहिजे. नाना म्हणतात, ऋषिकेशला तर मी सोडवणारच आहे, पण सयाजी आणि ऐश्वर्याला सोडणार नाहीये. यावरती सौमित्र म्हणतो, उद्याची कोर्टाची तारीख आहे, तोपर्यंत ऐश्वर्याला कळलं नाही पाहिजे की नाना इकडे आलेत, नाहीतर पुन्हा काहीतरी कुरघोडी करेल आणि पुन्हा नानांना ती किडनॅप करेल. यावर ती आता सुमित्रा नानांकडे, तुम्ही ठीक आहात, तुम्ही ठीक आहात की मला वेड लागले? यावरती आजी सांगायला लागते, नाही ग, तुला वेड नाही लागले, तुझा विश्वास खरा होता, नानासाहेब खरंच जिवंत आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, नाना खरंच आम्हाला इतका आनंद झालाय ना की तुम्ही या सगळ्यामध्ये ठीक आहात. लवकरात लवकर पोलीस स्टेशनला जाऊन तुमची हजेरी द्या, म्हणजे ऋषिकेश दादाला सोडवता येईल. मग जानकी, नाना आणि सगळेच जण पोलीस स्टेशनला जायला. आता नाना पोलीस स्टेशनला जाऊन ऋषिकेशला सोडवून घेऊन येतात. त्याच वेळेला सुमित्राला खूप आनंद होतो. ऋषिकेश, ऋषिकेश तू आलास, खरंच ऋषिकेश मी तुझ्यावरती अविश्वास दाखवून खूप मोठी चूक केली होती, मला खरंच तू माफ कर, मी माफ करण्याच्या लायकीची नाहीये. मी तुझ्यावरती नानांच्या खुनाचा आरोप केला, पण तूच एकमेव असा आहेस की जो नानांना या सगळ्यामध्ये आता किती प्रेम करतोयस हे मला माहिती आहे. तुझ्याच बायकोने नानांना इथपर्यंत आणलंय, पण मी तुझ्यावरती अविश्वास दाखवला, असं म्हणत सुमित्रा वेडीपिशी होते आणि आता ऋषिकेश ऋषिकेश असं म्हणायला लागते. आता या सगळ्यामध्ये ऋषिकेश घरी परत आलाय. आता ऐश्वर्या आणि सयाजीराव या दोघांना जेल होणार असते. हे सगळं कसं होणार, काय होणार आणि ऋषिकेशच्या घरी येण्यामुळे ऐश्वर्या आणि सयाजीराव हे आता कसे काय जेलमध्ये जाणार, सगळं सगळं पाहणं फारच रंजक ठरणार आहे.